फ्रेंड्स, तर चला आज माझी मैत्रीण येणार आहे, तर तिच्यासाठी जरा थोडंसं डेकोरेशन करत आहे बरं का, कारण की फोटोशूट होतील, मस्त असं छान वाटतंय. आराध्याच्या भरपूर साऱ्या अशा फ्रॉकी मी घेतलेल्या आहेत आणि त्या हँगरला लावून घेतलेल्या आहेत. तर त्या फ्रॉकी आता मी लावून घेणार आहेत मस्त असे. हा ड्रेस लावून घेते मस्त आणि ही पण पॅन्ट लावून घेते बरं का इथं, अशी छान पद्धतीने लावून घेते बरं का मी, असं की जेणेकरून भारी वाटलं पाहिजे ना, असं काहीतरी युनिक. आणि तुम्ही पण असं काहीतरी वेगळं करू शकता बरं का. आणि आराध्याचा हाही फ्रॉक लावून घेते, तुम्हाला मस्त वाटतो हा पण. तर असं छान पद्धतीने असं तुम्ही बघू शकता, असं सिंपल पद्धतीने थोडंफार असं छान असं डेकोरेशन करून घेत आहे बरं का. तर त्या आराध्याच्या छान छान अशा फ्रॉकी मी इथं लावलेल्या आहेत. तर भरपूर साऱ्या लावायच्या आहेत, परंतु जागा नाही, त्यामुळं बस झाले आता एवढ्याच. आणखीन आता दुसरं काहीतरी करूयात, युनिक काहीतरी, की जेणेकरून ते त्या बघून त्यांना असं वाटलं पाहिजे की खरंच राव एकदम मस्त केलं सोनालीने. तर त्यांच्यासाठीच आहे बरं का हा खास ब्लॉग माझा. त्यांनी बघितल्यानंतर एकदम नंतर एक्साइटमेंट झाल्या पाहिजे. आणि माझी आराध्या पण मला काम करू लागते बरं का, मस्त अशी छान. आराध्या बघू मम्मू बघू, आता थंडीचे दिवस आहेत तर मग हे पण, अरे यार पडली ठिकाणी, तर हे पण छान असं मस्त लावून ठेवू बरं का. जर्किंग आराध्याचं खूप छोटी असती होती त्यावेळेस तिच्या माऊनी तिला घेतलं होतं हे, असं मस्त छान. तर हे पडू नये म्हणून थोडंसं असं ह्याला हे करते बरं का, ऍड करते. हे असं असंच ठेवते जरा ओपन, मस्त वाटतंय ना छान असं. ते इथं लावते. काय करत द्या आरू इकडे बेटा. तर हे असं मस्त लावलेलं आहे. आणि पॅन्ट पण इथंच लावून घेते छान पद्धतीने अशी.
तुम्ही माझं बघू शकता बघा सगळं डेकोरेशन असं मस्त. तर आता एक डेकोरेशन तर माझं झालेलं आहे बरं का. छान अशा पद्धतीने आराध्याचे छोटे छोटे कपडे लावलेले आहेत आणि छोटे छोटे कपडे लावल्यामुळे एकदम घराला छान डेकोरेशन आलेलं आहे. तुम्ही बघू शकता असं मस्त असं छान बघा तुम्ही सगळेजण. आणि आराध्या तिच्या पप्पांना डिस्टर्ब करायला जात आहे बरं का मधून मधून, <laughs> परंतु करून द्या, लहान लेकरू आहे, सगळ्या घरात फिरवती, काही प्रॉब्लेम नाही. तर आणखीन बाकीचं पण करायचं आहे डेकोरेशन बरं का छान. तर हा माझा ब्लॉग कसा आवडला तर ह्याला पण कमेंट्स करून नक्की सांगा. आणि सगळे माझे ब्लॉग बघा बरं का, सगळे तुम्हाला आवडतील, खूप छान वाटतील. चला तर मग भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.